तिसरी मोठं होणं, आता आपण होतो मोठे, आपण मोठं मी असं नाही म्हणत मी मॅच्युअर झालो लहानपणी, मी समजूतदार झालो ऑब्व्हियसली. लहान तर मी अजूनही आहे.
<laughs> हो. आणि आईसाठी कायम लहान असणार मुलं,
लहान तर मी अजूनही आहे. हो, ते तर
म्हणजे तुला सांगते, आता हॉस्टेलला ह्या दोघांना मी सोडायची ना, येताना खूप आनंद असायचा, पण जाताना इतकं ते असं व्हायचं ना त्यांना दोघांना, स्वानंदी रडून गोंधळ करायची.
किती पण मोठे झाले तरी.
पण ह्याने ना ते इतकं कंट्रोल केलं होतं ना, मला ते कळायचं की अरे यार हा खूप कंट्रोल करतोय स्वतःला, पण माझ्याकडे काही चॉईस नव्हता.
नव्हता.
पण जेव्हा वेळ आली ना तेव्हा दोघांना जेव्हा मी घेऊन आले तेव्हा माझा मत तो म्हणतो तो आनंद माझा वेगळा होता. आणि त्या गोष्टी ज्या वेळेला त्या करू शकले नाही मी, त्या आम्ही आता इतकं एन्जॉय करतो तिघं जण ना. आणि आम्हा तिघं जण असले की आम्हाला चौथ्या कुठल्या माणसाची गरज लागत नाही.
गरज नाही.
आमचं आम्ही खूप एन्जॉय करतो, मग आम्ही बाहेर फिरतो. तर मधल्या काळामध्ये आम्ही बाहेरगावी गेलो होतो, 15-20 दिवस मज्जा केली आम्ही दोघं तिघांनी मिळून.
हं.
त्यामुळे आमचं बॉन्डिंग खूप चांगलं आहे. आम्ही भांडतोही तेवढेच. आम्ही मतभेद तर सगळ्या प्रत्येक ह्याच्यामध्ये असतात.
असतात.
आम्ही आमच्या तिघांमध्ये पण खूप फरक आहेत नाही म्हटलं तरी. पण कधी कधी माझी अशी कोंडी होते की ह्याचं म्हणणं असं, तू स्वानंदीवर तुझं खूप जास्त हे आहे, तू तिला खूप पॅम्पर करतेस. स्वानंदीचं म्हणणं असं, तू अभिनयला खूप पॅम्पर करतेस, तू असं आहे. पण तरी सुद्धा शेवटी एंड ऑफ the day असं असतं की हे दोघं जण एकत्र असतात आणि मी वेगळी असते. <laughs> कारण मला माहिती आहे की अभिनयला स्वानंदी लागतेच लागते सगळ्याच बाबतीमध्ये. त्याला ती प्रत्येक विचार त्या कुठले म्हणजे कुठलं मत हवं असेल, अगदी ड्रेस तिला कुठला फंक्शनसाठी त्याला ड्रेस डिसाईड करायचा असेल तरी पण त्याला स्वानंदी लागतात, मी नाही लागत त्याला फार.
हं. हं.
मग मला फक्त फोटो पाठवून सांगणार की मम्मी मी हा घेतोय किंवा मी हे बघतोय, कसं वाटतंय तुला, हा छान आहे.
हं.
हे मी नाही म्हटलं तर का, ह्याच्यामध्ये काय वाईट आहे, स्वानंदीला तर आवडलाय, असं असं ते असतं.
ओह! <laughs>
त्यामुळे हे आमच्या तिघांमध्ये मी खुश आहे ह्या सगळ्या गोष्टींच्या बाबतीमध्ये की दोन्ही मुलं फार उत्तम पद्धतीने स्वतःच स्वतः ग्रो झालेली आहेत. मला फार कष्ट घ्यावे लागले नाहीत आई म्हणून सुद्धा.
हं.
हां, एकमेकांचा सपोर्ट तो म्हणतो जसं की आमचा एकमेकांना फार सपोर्ट आहे सगळ्याच बाबतीमध्ये. म्हणजे ओरडायचं तिथे ओरडतोही, आणखीन जिथे सपोर्ट करायचं तिथे सपोर्टही करतो.
तुझं काय म्हणणं आहे यावर? आई बोलते.
काय ना, ते कपड्यांचं ती बोलत होती,
<laughs>
<laughs>
तर तिची आता स्टाईल झाली एक अशी टोमण्यांची एक वेगळी, ती अशी एकदम शांतपणे असं बोलून जाते.
<laughs>
आता
छान मस्त ना?
नाही.
आता मी येत होतो ना, तर तिने मला खूप हसवलं, मी कंट्रोल केलं.
हां.
काल रात्री पण आमचा त्याच्यावरतीच बोलणं झालं कपड्यांविषयीच.
हं.
तर आता येत होतो आम्ही तेव्हा तुझा फोन आला, इथून काय कपडे घालताय तुम्ही वगैरे. मग तिने सांगितलं आम्ही काय घालतोय ते, मग तू ओके म्हणालीस.
हं. हं.
त्याच्यावरती ती मला म्हणाली, तू घेणारस का अजून एक शर्ट तुझ्यासोबत? तर माझं झालं, का तुला हा आवडला नाही का? नाही नाही रे, माझा असं नाहीये.
<laughs>
तिथे तिला लागलं असं वाटलं तर मला ती काय बोलली नाही ना, चल आपण जाऊया मग आता. सो ते तिची एक आता वेगळी स्टाईल झाली असं ते सीडिंग करणं जे म्हणतो ना तिची वेगळी स्टाईल झाली.
<laughs> हम्म.
आणि आता ते मला मला ओळखता आलं की मला खूप हसू येतं. मग ते मला ओळखता आलं ना की मला खूप हसू येतं, नाहीतर माझी चिडचिड होते आधी. पण मला ते एकदा ओळखायला लागलो की मग मला खूप हसू येतं.
बरोबर.
मग की खूप कॉमेडी आहे कारण.
बरं, आई जसं म्हणते तसं की तुम्ही लांब होतात शिकण्यासाठी आणि तो डिस्टन्स तिने सांगितला, पण जेव्हा तुम्ही इथे आलात मग हळूहळू तुमची कामं सुरू झाली.
हम्म. हम्म.
आत्ताही तुम्ही तुमच्यात अर्थातच डिस्टन्स असतो कामानिमित्ताने, पण हा जो दुरावा आहे ना, म्हणजे कामानिमित्ताने जरी असला तरी आपण मिस करतो ना बऱ्याचदा अनेकांना.
हम्म. का इकडे तिकडे. हम्म. हम्म. हम्म.
मग जेव्हा मिस करता तेव्हा तू इमोशनली कसा असतोस त्याच्याशी कनेक्टेड, त्या पूर्ण सिच्युएशनशी?
खाली 2 दिवस घरी राहिलो की परत वाटतं चला आता कामावर जाऊया. <laughs> दोन दोन दिवस घरी राहिलो.
<laughs> काय म्हणजे आईचं काय असतं, कारण मागे तिने मला म्हटलेलं नाही मला नाही पटलं ना प्रणाली, मी चिडते, मी बोलते.
हो मग. मग तेच.
मग मला ती सिच्युएशन सांगशील, कशावरनं चिडते आई घरामध्ये?
काय कशावरनही चिडू शकते ती, कशावरनही चिडू शकते. म्हणजे आता उदाहरणार्थ आता समजा ती माझ्या रूममध्ये आली आणि तिला असं तिचं लक्ष गेलं की माझा कपाट आवरलेला नाहीये, त्याच्यावर ती मग ती आधी नोटीस करणार, मग 2 दिवस ती ठेवणार स्वतःमध्ये आणि मग चौथ्या दिवशी मग तिच्यामध्ये येणार, आता तू घरातच आहेस तर तू कपाट लावून घे ना, मग आता काय करतच नाहीयेस तर कपाट लावून घे.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे करतच नाहीये म्हणजे मी 4 दिवस घरी आहे फक्त, तू आता त्याच्यावरनं पण मला बोलतेस.
<laughs> हम्म.
सो ते असं आमचं असतं की ती मग कधी कधी घर आवरत असेल काही कुठली गोष्ट किंवा साफसफाई करत असेल स्वतःहून, तर ते मग तेव्हा तिची चिडचिड होते, आम्ही तिला मदत करत नाही म्हणून, की तुम्ही मला मदतच करत नाही.
हम्म. हम्म.
म्हणलं तू एकतर तुझं परस्पर चालू केली साफसफाई आणि आता आम्हालाच बोलतेस की आम्ही आमचे सुट्टीचे दिवस आहेत ते आता शांतपणे आम्ही बसलो, ते पण तिला नाही, ते पण तू येऊन तिला ते करायचं असतं.
हम्म. हम्म.
सो तिची कशावर नाही होऊ शकते. ड्रामा मी ड्राईव्ह करत असताना तिची खूप पॅनिक तिचं खूप होत असतं,
अँझायटी
का म्हणजे?
अँझायटी होत असते.
वाढते माझी.
म्हणजे ती आपण जेव्हा गुगल मॅप लावतो किंवा आपल्याकडे सिरी असते फोनमध्ये, तशी माझी आई आहे की गुगल मॅप सांगतो पुढे 300 मीटरवरती लेफ्ट आहे, तर आई माझी तेच सांगते, फक्त ती आरडाओरडा करून सांगते.
हा. हम्म. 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 <laughs>
समोरून ट्रक येतो, ए समोरून ट्रक येतो, समोरून ट्रक येतो. मला दिसतंय समोरून ट्रक येतो, मला डोळे आहेत, माझं लक्ष मी इथे बघून गाडी चालवतोय का, माझ्या समोर ए खड्डा आला, खड्डा आला, अरे मला दिसतंय समोर खड्डा आलाय.
गप्पा बस.
सो
खड्डा बघून त्याला व्यवस्थित खड्ड्यातच गाडी घालायची असते बऱ्याच वेळेला.
मला जर 15 मिनिटाच्या वर जर गाडी चालवायची असेल आणि माझी आई गाडीत असेल तर मी गाडी नाही चालवत. बाय रूल मी नाही चालवत गाडी, कारण ते कोण सतत सहन करणार. पण आता ती शांत झाली. जेव्हा मी नवीन नवीन शिकलो होतो गाडी चालवायला तेव्हा तर ती इतकी इरिटेट करायची, इतकी इरिटेट करायची. आम्ही आता कोल्हापुराला गेलो होतो, तर मी गाडी चालवत होतो, तर तिथे पण ते पन्हाळ्याला जाताना इतका आरडाओरडा केला आईनी आणि स्वानंदीनी. शेवटी माझा मामा बसला माझ्या बाजूला. मामा मला म्हणला बरोबर चालवतोय की हा.
काय प्रॉब्लेम आहे? म्हणलं तिला सांग, तिला पटत नाही ते.
कॉन्फिडन्स नाहीये.
मी जगाच्या पाठीवर गेलोय गाडी चालवणं, तरी ती तिला पटतच नाही गाडी चालवणं.
पण दोन ड्रायव्हर एकत्र बसू शकत नाही, हा आत्तापर्यंतचा माझा अनुभव आहे. तुम्ही दोघंही ड्रायव्हर असतील आणि एक एक पुढे बसत असेल, बसलेला असेल ना, तर ते नाही शक्य होत, की ते ना ते असे सतत पाय असे सतत ब्रेक आणि क्लचवर जातात.
हम्म.
आणि मी एवढी गाडी चालवली आहे का, आणि मला ना अभिनयचं ना असं गाडी चालवताना त्याच्या डोक्यामध्ये खूप विचार चालू असतात आणि त्याच्यामुळे जरा जरी कुठे काय असं झालं ना की जरा तरी माझं असं होतं, अरे अभिनय बघ ना समोरून गाडी येते,
अरे विचार विचार चालू असतात म्हणजे ट्रॅफिकचा, रोडचेच विचार असतात, बाकी इतर विचार नाही का आज काय खाऊया वगैरे असं.
गप्प बस. आणि गाणी ऐकत असतात, गाण्यांमध्ये एवढं त्यांचं हे असतं ना,
आणि ती ऐकतच नाही. जसं की एक मिनिट गाडीत गाणं ऐकायला आम्हाला शिकवलं यांनी, आता ती म्हणते गाणं ऐकत, त्याच्यावरती कंप्लेंट करते ती आता.
गप्प बस
बाप रे बाप, माय गॉड.
असं. <clears throat>
हं. बरं, हा एक काय म्हणतात मस्त एक फन हे झाला, मुद्दा झाला की कशावरनं वाद होतात किंवा कशा पद्धतीनं तुम्ही मिस करता एकमेकांना, हे जर छोटे छोटे हे असतात.
<chuckles> काही म्हणजे वेड्यासारखी कारण आहेत, काही त्याला काही छोटी-छोटी कारण आहेत.
बरं, मला एक प्रश्न थोडासा असा विचारायचा आहे की इतकी वर्ष तुम्ही म्हणजे लक्ष्मीकांत सर हे तुम्ही म्हणजे सिने इंडस्ट्रीत आहात आणि जेव्हा अभिनयला अभिनय करायचा आहे हे जेव्हा ठरलं किंवा त्याने म्हटलं असेल तुम्हाला किंवा काय विचार एकंदरीत, तेव्हा एक आई म्हणून ह्या क्षेत्राविषयी माहीत असल्यामुळे ती इन्सिक्युरिटी किंवा ती भीती आपण म्हणूया किंवा मुलाविषयीचं एक आपलं हे की हा आपण केलं, आपलं झालं, पण आत्ता याला करायचंय आणि बाबा असते तर कदाचित अजून वेगळी गोष्ट असती, पण तुम्ही आता एकटे आहात, ती पिलर आहे, पण तरी सुद्धा ती भीती असणार ना की आत्ता आपल्याला तिघांना मिळून हे सगळं सांभाळायचंय.
हं. हं. बरोबर आहे. बरोबर आहे.
सो तो निर्णय जेव्हा त्याचा होता तेव्हा तुमच्या रिॲक्शन्स किंवा आई म्हणून ती असलेली भीती आणि तुमचा सपोर्ट कसा मिळाला?
हे बघ, एकतर त्याने जेव्हा तो निर्णय घेतला, त्याने आधीपासून खूप लहान असल्यापासूनच त्याने तो निर्णय घेतला होता. तर मला हे माहिती होतं की हा हेच करणार आहे. दुसरी गोष्ट अशी की ह्याचे वडील जिवंत नाही आहेत, वडील इथे नाही आहेत आता. त्यामुळे जी मुलं ज्यांना नेपोटिझमच्या बाबतीमध्ये बोललं जातं किंवा ज्यांचे आई-वडिलांनी आपल्या मुलाला इंट्रोड्यूस केलेलं आहे, तसं मी काही करू शकणार नव्हते. त्याला त्याच्यासाठी कुठली फिल्म मी प्रोड्यूस करू शकणार नव्हते, कारण त्याच्यासाठी खूप गोष्टी लागतात.
लागतात, बरोबर.
तर जेव्हा त्याने हा निर्णय घेतला आणि जेव्हा पहिल्यांदा ती सध्या काय करते जेव्हा ऑफर आली तेव्हा मी नाहीच म्हटलं होतं की एवढ्यात नाही करायचं आहे, कारण तो अजून शिकतो आहे आणि अजून त्याला कुठल्याच बाबतीतला अनुभव नाही आहे, त्याचा अभिनयातला ए पण माहिती नाही, नाव अभिनय असून सुद्धा त्याला अजून काही माहिती नाही आहे, तर त्याला थोडंसं शिकणं गरजेचं आहे.
हो.
कारण आजकालची पद्धत वेगळी आहे गं. आमच्या वेळेला कसं होतं की म्हणजे मी तर लोकनाट्यापासून वगैरे सुरुवात केलेली आहे, पण म्हणजे मी हळूहळू करत आलो, तसं ह्याला काहीच माहीत नव्हतं ना.
हो.
स्वप्न बघणं, आपल्यामध्ये टॅलेंट असणं आणि तुम्ही खऱ्या अर्थाने तिथे उभं राहून प्रोफेशनली काम करणं खूप फरक आहे.
करणं खूप फरक आहे.
त्यामुळे हे कसं होणार ही चिंता मला होतीच.
पण सतीश राजवाडेने मला त्यावेळेला खूप समजावून सांगितले की ताई, तुम्ही काळजी करू नका, मी त्याच्याकडून चांगल्या पद्धतीने काम करून घेतो. आणि बरोबर झीसारखं चॅनल होतं बरोबर, त्यामुळे मी तेवढा मला तो कॉन्फिडन्स आला होता की अभिनय काहीतरी चांगलं करू शकेल आणि होऊ शकेल ते.
हो.
पण तुम्ही इथे आल्यानंतर तुम्हाला चित्रपट पहिला मिळाल्यानंतर त्याच्यानंतरची पुढची जर्नी असते ना, ती सगळ्यात महत्त्वाची आणि अवघड असते.
हं.
कारण आई-वडिलांच्या नावावरती त्याला आणखीन 2-3 फिल्म्स मिळतील, पण पुढे काय?
बरोबर.
पुढे आणखीन तुम्हाला स्वतः एक अभिनेता म्हणून ग्रो व्हायलाच लागतं ना.
निश्चित.
प्रेक्षकांसाठी अभिनेता म्हणून व्हायला लागतं आणि इंडस्ट्रीसाठी माणूस म्हणून व्हावं लागतं.
म्हणून. हं.
कारण तुम्ही माणूस म्हणून चांगले असाल, तुम्ही कोऑपरेटिव्ह असाल, तरच इंडस्ट्रीतले लोक तुम्हाला काम देतात.
बरोबर.
ही काळ्या दगडावरची रेघ आहे बरं का.
रेग आहे. हं.
इथे तुम्ही मास दाखवला तर ते लोक तुम्हाला कुठे मागं नेकून टाकतील हे तुम्हाला माहिती नसतं. आणि तसंच प्रेक्षकांच्या बाबतीमध्ये म्हणायचं झालं की त्यांना अभिनेता म्हणून तो चांगला लागतो, तो छान लागतो, तो काहीतरी त्याच्यामध्ये वेगळेपण आहे हे सिद्ध झालं तरच प्रेक्षक त्याला आपलंसं करतात. ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत आणि ती सांगड घालणं फार महत्त्वाचं होतं. पहिल्या काही काळामध्ये अभिनय जे काही फिल्म्स केल्या, जे काही दिग्दर्शक त्याला मिळाले, दिग्दर्शक सगळे चांगलेच मिळाले, पण अभिनयाला अभिनेता म्हणून जे मिळायला पाहिजे ना ते झालं नाही म्हणून किंवा त्या पद्धतीने ते घडलं नाही त्या पद्धतीने.
हं. घडलं नाही. बरोबर. हं.
पण हळूहळू मग त्याच्यामध्ये खूप मान अपमान झाले, खूप गोष्टी झाल्या, पण अभिनय त्याच्यामधून तो ग्रो होत गेला.
हं.
मी कसं असतं ना, आई किंवा आई वडील आपल्या मुलांच्यासाठी सगळ्या गोष्टी करत असतात.
हं.
त्यांनी खूप कष्ट केलेले असतात, खूप मान अपमान सहन केलेले असतात. स्वतःवर केलेलं सगळं चालतं, पण जेव्हा आपल्या मुलांबरोबर होतं ना तेव्हा ते आपण सहन नाही करू शकत.
हो.